नमस्कार. आज खूप दिवसाच्या नंतर मी लाईव्ह आलो आहे आणि लाईव्ह येण्याचे कारणही तसेच आहे. आपण पाहतोय की हा महाराष्ट्र खरंच सुरक्षित आहे की नाही हे समजत नाही. आपण पाहिलं, संतोष देशमुख जे सरपंच होते त्यांची एक अमानुषपणे जी मानव जातीला किंवा मानव धर्माला काळींबा फासेल अशी एवढ्या पद्धतीची निर्घृण हत्या झाली, त्यांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही. परवाची गोष्ट आपण पाहू शकतो जी स्वारगेटच्या बस स्टँडवर झाली, त्याचंही अजून काही मार्गी निघालेलं नाही आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी एक आमचे मित्र कैलास बोराडे नावाचे, जे तालुका भोकरदन, जिल्हा जालना, अन्वया गावाचे आहेत, तर तिथल्या काही गावगुंडांनी त्यांना शंकराच्या मंदिरात जाण्यास मज्जाव केला, तरी ते गेले आणि गेल्यामुळे तिथल्या गावगुंडांनी त्यांना एवढ्या अमानुषपणे मारहाण केली की ते सांगताना सुद्धा आम्हाला खराब वाटतंय. त्यावेळेस महाशिवरात्रीचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये जिथं जेवण वगैरे बनवायचं काही चाललं होतं, तिकडे त्यांना जे आपण कन्स्ट्रक्शनसाठी जे रॉड वापरतो ते रॉड तापून त्यांच्या पार्श्वभागावर, त्यांच्या पायावर, याच्यावर चटके दिले आणि खूप बेकार पद्धतीनं त्यांना मारहाण केली. आपण पाहतो, प्रत्येक गोष्टीचा निषेध केला पाहिजे, तो आपण आपल्या आपल्या पद्धतीनं करतोय सुद्धा, परंतु यावेळेस पोलीस काय करतायत? यावेळेस जो या देशाचा जो मीडिया आहे तो काय करतोय का? जे बोराडेंना ज्या पद्धतीची मारहाण झाली त्या तुम्हाला TRP वाढवण्यासारख्या न्यूज नाहीत का? तुम्ही जर फक्त TRPसाठीच हे सगळं करत असणार तर मग या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांवर जो अन्याय होतोय त्यांना न्याय कधी भेटणार? हा पण एक मोठा विषय आहे. त्यामुळे मी या व्हिडिओच्या मार्फत मी जो काही कायदा सुव्यवस्था राखणारी जी पोलीस यंत्रणा आहे आणि या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना विनंती करतो की जी काही कैलास बोराडे यांच्यावर ज्या पद्धतीचं वागणूक त्यांना देण्यात आली आहे, ज्या पद्धतीची मारहाण त्यांना झालेली आहे, त्यांचे जे काही गावगुंड आहेत, ज्यांनी हे सगळं प्रकार केला आहे, त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि त्यांना कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे. धन्यवाद.